तर गुड मॉर्निंग. आज आमच्याकडे आहे तर ब्रेकफास्टमध्ये मूग वडे. आणि तुम्हाला वाटत असेल श्रद्धा माझ्यासाठी ब्रेकफास्ट बनवते, पण तसं काही नाहीये. श्रद्धा फक्त मूग वडे तळतीये. या मूगवड्याबद्दल.
छान मूगवडे आहेत. डाळ सकाळी शिजत घातल्यामुळे ते
शिजत नाही, भिजत.
सॉरी, भिजत जास्त झाले नाही, त्यामुळे ते भांडणं चालू आहे. ती संपला की पुढचं बनवू.
फिल्टरमुळे जरा कलर पांढरा दिसतोय मोबाईलच्या कॅमेऱ्यामुळे.
लय बनवलंय वाटतं.
पण मुगवडे आहेत पिवळे. बनवते बघा इथे. आजचा मेनू श्रद्धाच्या हस्ते स्पेशल मेनू आहे. आज श्रद्धा बनवणार आहे माझ्यासाठी आणि ह्यांच्यासाठी खास छोले भटुरे. त्यासाठी इथे छोले, व्हाईट छोले जे असतात, पांढरे चणे, ते भिजवले, ते इथे शिजवलेले आहेत. आणि इथे मैदा जो आहे तो दह्यामध्ये मळून इथे ठेवलाय बघा, तिने दह्यामध्ये मळलेला आहे. तर याला थोडा वेळ ठेवायचंय, म्हणजे थोडासा तो फुलेल. आणि मग आम्ही भाजी आणायला चाललोय. तर छोले झालेत तयार, आम्ही भाजी घेऊन आलो तोपर्यंत. आता मसाला आहे बघा इथे, तुम्हाला दाखवते, तुम्हाला दाखवते इकडे. छोले बनलेत. इथे दोन भटुरे मी बनवलेत, पण ते काही आवडले नाहीत तिला. हिने बनवलेत. हिचा तरी फुगतोय का बघूया. माझे तिला फुगले नाहीत, त्यामुळे आवडले नाहीत. आता हिचा छोला फुगतोय का, सॉरी, भटुरा फुगतोय का बघूया. जरा लांबच उभं राहूया, नाहीतरी आपल्या तोंडावर तेल उडवण्याची शक्यता आहे.
तेलामुळे होतंय का ते?
नाही, तेल चांगलं आहे का आमचं. फुगलाय बघा. तर लाटण्याची पद्धत आता. तर श्रद्धा, जी छोलेची रेसिपी झाली आहे ती पूर्ण झाली आहे. छोलेला मस्त बघा कसं तेल सुटलंय. पण काय झालं, व्हिडिओ शूट करायचं माझं ना हल्ली ब्लॉगमध्ये असंच होतंय, ब्लॉग जे आहेत ते शूट करायचे राहूनच जातात, म्हणजे असं अर्ध अर्धवट व्लॉग शूट होत आहे. त्यामुळे जेवढं बनलंय तेवढंच टाकावं असं होतंय. पण तसं नाही झालं पाहिजे खरं तर. मी व्यवस्थित सर्व व्यवस्थित जे आहे ते नीट व्यवस्थित व्लॉगमध्ये शेअर केलं पाहिजे, ती माझी चूक आहे. पण नेक्स्ट टाइमपासून मी नेहमी लक्षात ठेवेन. काय होतं, घरातल्या गडबडीमध्ये कामामध्ये राहून जातं. म्हणजे जे मधलं काही काही शूटिंग करायचं असतं ते शूटिंग करायचं म्हणजे आपलं कसं असतं संध्याकाळच्या टायमिंगला किंवा दिवसात की जेवण वगैरे पटपट ह्यांचं काम वगैरे चाललं असतं, पटपट उरकावं आणि पुढच्या कामाला लागावं असं असतं. त्यामुळे मग बऱ्यापैकी काही काही शूट करायचं राहून जातं. तरी छोलेची रेसिपी तुम्हाला ती एक्सप्लेन करेल, ह्याच्यात काय काय टाकलंय ती मध्ये. सांग काय काय टाकलं ते. Hello hello. <laughs> तिने कानात हेडफोन टाकले, त्यामुळे तिला काय समजेना.
तर हिने बघा अजून दुसरा
टोमॅटो, लसूण, कांदा आणि कोथिंबीर.
टोमॅटो, लसूण, कांदा, आलं हे सर्व कोथिंबीर म्हणून सर्व तिने वाटलं होतं छोलेसाठी. आणि मग त्याच्यामध्ये नंतर तिने चटणी टाकली, मीठ टाकलं आणि छोले शिजवून घेतले होते मीठ टाकून. पाहू शकता तुम्ही किती सुंदर असं छोले झालेले आहेत तयार.
पिठाचा ठसा.
आणि हे जे पीठ होतं ह्याचं त्याच्यामध्ये मैदा, दही, मीठ आणि ओवा टाकून ते मळून ठेवलं होतं अर्धा तास. मग त्यानंतर त्याचे अशा पद्धतीचे भटुरे तयार केलेले आहेत. आणि छोलेचा जे मसाला होता तो व्यवस्थित चांगला भाजून घ्यायचा आहे सगळा मिक्सरमध्ये वाटून. आणि मग त्यानंतर चटणी वगैरे टाकल्यानंतर छोले मसाला जो मार्केटमध्ये अवेलेबल असतो तो सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचा, म्हणजे छान होतो. आणि हे भटुरे जे आहेत ते अशा पद्धतीने लाटायचे चारही बाजूंनी, म्हणजे त्याला छान फुगतात, मस्त फुलतात ते. तर अशा पद्धतीने होती आजची छोले भटुरीची रेसिपी. आणि आमचा आजचा व्लॉग इथेच आम्ही एंड करणार आहे. आणि नंतर आता प्लेटिंग केल्यानंतर तुम्हाला दाखवते, त्यानंतर आपला व्लॉग एंड करूया. आणि काय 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 होते, काय काय वेळेस व्लॉग खोसामध्ये मध्ये मला व्यवस्थित शूट करता येत नाही, तर त्यासाठी खरंच सॉरी. मी नेक्स्ट टाईमपासून माझे सगळे ब्लॉग एकदम व्यवस्थित, म्हणजे एकदम व्यवस्थित शूट करेन आणि एकदम डिटेलमध्ये व्यवस्थित छान शेअर करेन. तर फायनली आता जेवण वगैरे झाले, म्हणजे छोले भटुरे खाऊन झालेले आहेत आणि सर्व झालेलं आहे. तर आजचा ब्लॉग इथेच एंड. इथे लास्टला एकदम सगळं किचन वगैरे साफ केलंय, सगळं क्लीन झालंय, भांडे वगैरे सर्व झालंय, सगळं आवरलेलं आहे, अंथरूण वगैरे टाकलेलं आहे, सगळं रेडी झालंय. आता पहाटे 3 वाजता येणार आहे अजून एक पाहुणा आमच्या घरी. कोण येतो तुम्हाला उद्या जर ब्लॉग बनवला तर तुम्हाला त्याच्यामध्ये पाहायला मिळेल. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी यापुढे नेहमी प्रयत्न करेन की ब्लॉगमध्ये प्रत्येक अशी गोष्ट व्यवस्थित मला डिटेल व्हिडिओ त्याचा बनवता येईल. आता पण मगाशी मी म्हटले की प्लेट वगैरे जेवायला घेतल्यावरती पण नाही लक्षात राहत, गडबडी गडबडीमध्ये पाहुणे वगैरे आहेत घरात तर ते होऊन जातं.
एकच पाहुणा.
तर नेक्स्ट व्लॉगमध्ये मी नक्की पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर स्टे ट्यून आणि चॅनलवरती प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूया. चला तर बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री सर्वांना.